अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाकंभरी पौर्णिमेला आपल्याला कुलदेवीसाठी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. बघा, शाकंभरी नवरात्रोत्सवाला अठ्ठावीस डिसेंबरपासून प्रारंभ झालेला आहे आणि या नवरात्रीच्या काळामध्ये आता शाकंभरी नवरात्र म्हटलं की बऱ्याच जणांना ही नवरात्र माहिती नसते. तसं पाहिलं तर वर्षभरामध्ये चार नवरात्र येतात, दोन गुप्त असतात, त्यातली एक असते चैत्र नवरात्र आणि दुसरी असते शारदीय नवरात्र, जी आपण अगदी जल्लोषामध्ये साजरी करत असतो आणि ज्या आणि ज्या नवरात्रीमध्ये आपण अनेक आपल्या कुलदेवीसाठी सेवा करत असतो. शारदीय नवरात्र म्हटलं की आपण त्या काळामध्ये भरभरून अशी सेवा करतो आपल्या कुलदेवीसाठी. परंतु या ज्या काही गुप्त नवरात्री असतात, जसं की आता शाकंभरी नवरात्र आहे, तर ही नवरात्र बऱ्याच जणांना माहिती नसते. पण हा जो नवरात्रीचा काळ आहे, या काळामध्ये जर आपल्याकडनं आपल्या कुलदेवी सेवा घडली तर कुलदेवीचा विशेष कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. कुलदेवीची सेवा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते. कुलदेवीची सेवा केल्याने आपल्याला जीवनामधले ज्या काही आपले दुःख असतील, अडचणी असतील, संकटे असतील ते दूर होतात आणि आपल्याला जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त होत असतं. कुलदेवीची सेवा ज्या घरामध्ये घडते त्या घरामध्ये कशाचीही कमी राहत नाही. आणि अशा विशेष प्रसंगी, अशा विशेष काळामध्ये जर आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली तर त्याचा विशेष लाभ आपल्याला मिळत असतो. म्हणून बघा, हा जो काही नवरात्रीचा काळ आहे, ह्या काळामध्ये आपल्याकडनं आपल्या यथाशक्तीनुसार काही ना काही सेवा घडली पाहिजे. छोटी मोठी आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला सेवा करायची आहे, पण आपल्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे. यासाठी या नवरात्रीच्या काळामध्ये आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो हे आपण जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्रीच्या काळामध्ये आपण देवीच्या अनेक सेवा करतो, जसं की ओटी भरणं, हवन करणं, कन्यापूजन करणं, घटस्थापना आपण करत असतो. या सगळ्या सेवा जरी तुम्ही या नवरात्रीच्या काळामध्ये केल्या नाही, कारण की प्रत्येकाकडे घटस्थापना होत असेल किंवा हवन होत असेल असं किंवा करू शकत असाल असं अजिबात नाही, परंतु आता मी तुमच्यासोबत ज्या सेवा शेअर करणार आहे त्या सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, तुमच्या कुलदेवीसाठी तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या आहेत. कुठलीही तुमची कुलदेवी असेल तरी सुद्धा तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता आपल्या कुलदेवीसाठी. कुलदेवीची सेवा घडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या, कारण की कुलदेवी सेवा आणि आपल्याकडनं जर म्हटलं तर आपण अशीच करत नाही, पण जर असे विशेष प्रसंग असतील, विशेष काळ असेल तर या काळामध्ये आपल्याकडनं आपल्या कुलदेवी सेवा घडते आणि तिचा विशेष कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि नवरात्रीचा काळ म्हटलं की या काळामध्ये देवीतत्व तेवढ्याच प्रमाणात जागृत असतं, त्यामुळे आपण ज्या काही सेवा करतो त्याचा विशेष लाभ किंवा त्याचं फळ जे आहे ते आपल्याला अत्यंत पटीने जास्त मिळत असतं. तर आता आपण जाणून घेणार आहोत की आपण कोणकोणत्या सेवा आपल्या कुलदेवीसाठी करू शकतो. बघा, कुलदेवीची सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे दुर्गा सप्तशती पाठ आता शाकंभरी नवरात्रीचा काळ सुरू आहे, अठ्ठावीस डिसेंबरपासून सुरुवात झालेली आहे आणि तीन जानेवारीला पौर्णिमा असणार आहे, शाकंभरी पौर्णिमा.
तर या ज्या काही सात आठ दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे जेवढे पाठ करणं शक्य असेल तेवढे करण्याचा प्रयत्न करा, किंवा किमान तुम्ही एक जरी पाठ केला, रोजचे दोन दोन तीन तीन अध्याय वाचून तुम्ही एक जरी पाठ केला तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. किंवा आता शाकंभरी पौर्णिमा आहे तीन जानेवारीला, तुम्ही त्या दिवशी तरी तुमची तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही जर एक जरी पाठ केला, बघा एक पाठ करायला आपल्याला दीड ते दोन तास लागतात. ताई नेहमी हे पाठ करतात, त्यांचा दीड एक दीड तासामध्ये त्यांचा हा पाठ पूर्ण वाचून होतो. त्यामुळे बघा एक ते दीड तास आपण आपल्या आपल्या कुलदेवीसाठी आपण काढू शकतो. कुलदेवी ही आपली एक आईच असते आणि आईला सुद्धा वाटतं की माझ्या लेकरांनी माझी सेवा करावी, माझी आठवण काढावी. कारण की बघा आपण जेव्हा आपल्या आईची सेवा करतो, कुलदेवी सेवा करतो, तेव्हा ती आपल्या कुटुंबाचं रक्षण करते, आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या प्र कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचं ते रक्षण करत असते, आपल्या पाठीशी ती असते आणि आपल्या ज्या काही इच्छित मनोकामना आहे ती सुद्धा ती पूर्ण करत असते. म्हणून आपल्याला आपल्या कुलदेवी सेवा करणं हे गरजेचं असतं आणि ती आपल्याकडनं घडलीच पाहिजे. तर बघा दुर्गा सप्तशती तुम्हाला पाठ करायचे आहेत. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता किंवा किमान एक तरी पाठ करण्याचा प्रयत्न करा. शाकंभरी पौर्णिमेला तीन जानेवारीला जरी तुम्ही हा पाठ केला तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल, सकाळी उठल्यापासून ते दिवसभरामध्ये अगदी रात्री सात आठ नऊ वाजेपर्यंत जर तुम्ही हा पाठ करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा अतिशय उत्तम आहे. आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. कारण की ही कुलदेवी सगळ्यात प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा केल्याने आपल्या जीवनातल्या अनेक अडचणी किंवा आपल्या तुमच्या डोक्यात जे काही कर्ज असेल किंवा आर्थिक अडचणी असेल, पैशांची टंचाई असेल, तर या सगळ्या ज्या काही अडचणी आहेत त्या फक्त आणि फक्त आपल्या कुलदेवीच्या सेवेने आपल्या दूर होऊ शकतात. इतकी प्रभावी आपल्या कुलदेवी सेवा असते. तर बघा आपल्या केंद्रात पण सांगतात की आपल्या गुरूंची सेवा कराच, गुरूंची सेवा तर आपल्याला करायचीच आहे, पण त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवीसुद्धा सेवा करणं आपल्याकडनं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आणि असे विशेष प्रसंग हे त्यासाठीच असतात आणि त्या विशेष काळामध्ये आपण जी काही सेवा करतो त्याचे जे काही लाभ आहेत ते आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळत असतात. म्हणून लक्षात घ्या की तुमच्याकडनं जेवढ्या पाठ करणं शक्य असेल तेवढे करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर किमान एक तरी पाठ करण्याचा प्रयत्न करा. आता दुसरी सेवा म्हणजे ज्यांना अजिबात दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही, मग अशा महिलांनी जर तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल किंवा जॉब असेल किंवा अन्य कुठल्याही अड अडचणीमुळे तुम्हाला हे पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र असं म्हटलं जातं की जो कोणी सिद्ध कुंजिका स्तोत्राचे अकरा पाठ करतो, म्हणजे अकरा वेळेस हे स्तोत्र वाचतो, त्याला दुर्गा स्तोत्राचे पाठ केल्याचं फळ मिळत असतं. म्हणून लक्षात घ्या की तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे.
ज्यांना अकरा वेळेस करणं शक्य नाही त्यांनी किमान एकदा तरी किंवा तीन वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस, नऊ वेळेस तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही हे स्तोत्र पठण करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र हे साधं स्तोत्र नसून ते नावातच सिद्ध आहे. भगवान शंकरांनी माता पार्वतीला म्हटलेलं हे स्तोत्र आहे. आणि लक्षात घ्या, या स्तोत्रामध्ये पण असं दिलेलं आहे की जो कोणी या स्तोत्राचे पाठ करतो त्याला दुर्गा स्तोत्र पाठाचं फळ मिळत असते. आणि सिद्धकुंजिका स्तोत्र हे एक यशाची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे जो कोणी हे स्तोत्र नियमितपणे पठण करतो त्याच्या आयुष्यातली सगळी दुःख, संकट, अडचणी दूर होतातच, त्यात काही शंका नाही. त्याला जीवनामध्ये नेहमी यश प्राप्ती होत असते. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर बघा, तिसरी सेवा म्हणजे कुंकुमार्चन. आता शाकंभरी पौर्णिमा तीन जानेवारीला आहे. या दिवशी तुम्हाला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार बघा तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या आहेत. बघा, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्हाला दुर्गा स्तोत्राचे पाठ तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्हा तेव्हा तुम्हाला करायचं आहे. अगदी तुम्ही दुपारी बारा साडेबारामध्ये सुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. बारा ते साडेबारामध्ये फक्त आपण दत्त महाराजांची सेवा करत नाही, बाकी आपण कुठल्याही देवीची देवतेची सेवा आपण करू शकतो. त्यानंतर नंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र, ज्यांनी दुर्गा स्तोत्र पाठ केलेले आहेत त्यांनी सुद्धा सिद्ध कुंजिका स्तोत्र किमान एकदा तरी पठण करण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना दुर्गा स्तोत्र पाठ करणं शक्य होणार नसेल त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला जेवढे पाठ करणं शक्य असेल तेवढे पाठ करण्याचा प्रयत्न करा. आता तिसरी सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कुलदेवीच्या टाकावर म्हणा किंवा श्रीयंत्र तुमच्याकडे असेल, कुलदेवीचा फोटो असेल, कुलदेवीची मूर्ती असेल, या सगळ्या गोष्टींवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करताना काय पठण करावं तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो नवार्णव मंत्र आहे, तुम्ही या नवार्णव मंत्राचं पठण करत करत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. जेव्हा आपण नवार्णव मंत्र म्हणतो त्यानंतर तुम्हाला नमो नमः म्हणायचं आहे आणि जेव्हा तुम्ही नमो नमः म्हणणार तेव्हा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करणं म्हणजे काय की कुंकवाने आपल्याला अंघोळ घालायची असते. कुलदेवीच्या टाकाला असो असो किंवा कुलदेवीची मूर्ती असेल, कुलदेवीचा फोटो असेल, श्रीयंत्र असेल किंवा महालक्ष्मी देवीची मूर्ती असेल, तुमच्याकडे जे काही असेल किंवा काहीही नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप आपल्या कुलदेवीला सुपारी स्वरूप तुम्ही मानू शकता आणि त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन ही सेवा सुद्धा अत्यंत प्रभावी आहे आणि ती आपलं सौभाग्य वाढवत असते. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही नवार्णव मंत्र पठण करू शकता किंवा तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार श्रीसूक्ताचं पठण करू शकता. श्रीसूक्त किती वेळेस म्हणावं तर सोळा वेळेस म्हटलं तर अतिशय उत्तम आहे, पण जर नाही सोळा वेळेस म्हणणं शक्य तर अशा वेळेस तुम्ही तीन वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस किंवा किमान एकदा तरी श्रीसूक्त म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसूक्तसुद्धा अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे, लक्षात घ्या. आता ज्यांना काही करणं शक्य नसेल किंवा कुठलंही पारायण करणं शक्य नसेल त्यांनी दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तेव्हा तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवाणव मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. हा जप जर तुम्ही कुलदेवीसमोर बसून आसनावर बसून केला तर अतिशय उत्तम असणार आहे, कारण की त्याचं फळ आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळतं. आणि असं म्हटलं जातं की हा मंत्र फक्त आसनावर बसूनच आपल्याला करायचा असतो. म्हणून लक्षात घ्या की दिवसभरामध्ये अगदी पाच मिनटं वेळ काढा, दहा मिनटं वेळ काढा किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही तुम्ही या मंत्राची तुम्ही एक माळ घेऊ शकता, तीन माळी घेऊ शकता, पाच घेऊ शकता, सात घेऊ शकता किंवा अकरा माळी तुम्ही जप करू शकता. बघा, जेवढी आपण सेवा करतो तेवढ्याच पटीने आपल्याला जास्त फळ मिळतं आणि आपण केली कधीच कुठलीच सेवा ही वाया जात नाही. असं नाही की बघा आपल्याला जशा अपेक्षा असतात ना भगवंताकडनं किंवा आपल्या देवाकडनं, आपण ज्या देवीची आपण ज्या देवीची देवतेची आपण सेवा करतो त्यांच्याकडनं आपल्याला जशा अपेक्षा असतात की मला देवाने हे द्यावं ते द्यावं, त्याच पद्धतीने आपल्याकडनं सेवासुद्धा घडली पाहिजे आणि तितक्याच पटीने आपल्याकडनं सेवा घडली पाहिजे. आता आपल्याला अपेक्षा खूप असते आणि आपण त्या मानाने सेवा मात्र खूप कमी करतो, असं होता कामा नये. आणि अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने आपल्याला सेवा करायची आहे, लक्षात घ्या. कारण की जेव्हा अगदी आपण जीव ओतून किंवा श्रद्धेने अगदी मनापासून विश्वास ठेवून आपण सेवा करतो तेव्हाच त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत असते. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही अगदी छोटी सेवा करा, पण तुमचा त्या सेवेवर विश्वास असणं, श्रद्धा असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. ती सेवा तुमची मनापासून घडणं हे तितकंच महत्त्वाचं. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार सेवा करायची आहे. तुम्हाला या दिवसभ्रमण शाकंभरी पौर्णिमेनिमित्त तुम्हाला दिवसभ्रमण जेवढ्या सेवा जमतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंपाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.